अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. शिवपंचाक्षर स्तोत्र. हे स्तोत्र भगवान शिवाच्या नावातील पाच अक्षरांचा म्हणजेच न म शि वा य हे पाच अक्षरांचा गौरव आणि त्यांच्या सामर्थ्याची स्तुती करते. हे स्तोत्र म्हणण्याचे अनेक फायदे आहेत, जसे की देवाचा आशीर्वाद प्राप्त करणे, दुःख कमी करणे आणि आत्मिक प्रगती करणे. शिवपंचाक्षर स्तोत्र भक्तीने आणि श्रद्धेने म्हणल्यास भगवान शिवाचा आशीर्वाद प्राप्त होतो. हे स्तोत्र देवाच्या कृपेने जीवन समृद्ध आणि सकारात्मक बनण्यास मदत करते. हे स्तोत्र नकारात्मक भावना आणि विचारांना दूर करण्यास मदत करते. त्यामुळे मन शांत होते आणि जीवनातील दुःख कमी होतात. शिवपंचाक्षर स्तोत्र ध्यान आणि भक्तीला प्रोत्साहन देते. त्यामुळे आत्मिक प्रगती होते आणि जीवनात स्थिरता प्राप्त होते. या स्तोत्राच्या प्रभावाने अनेक रोग आणि समस्या दूर होतात. शिवपंचाक्षर स्तोत्र आत्मिक शक्ती वाढवते. यामुळे जीवनात आत्मविश्वास आणि सकारात्मकता वाढते. शिवपंचाक्षर स्तोत्र हे केवळ एक स्तोत्र नाही, तर ते एक शक्तिशाली मंत्र आहे, जो भक्ती आणि श्रद्धेच्या माध्यमातून देवाचे सामर्थ्य अनुभवण्यास मदत करतो. त्यामुळेच हे स्तोत्र नियमित पठण करणे आवश्यक आहे, जेणेकरून देवाचा आशीर्वाद प्राप्त होईल आणि जीवनात सकारात्मक बदल घडून येतील. तर चला मग आज आपण शिवपंचाक्षर स्तोत्र म्हणूयात. श्री शिवपंचाक्षर स्तोत्रम. नागेंद्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगराय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. मंदाकिनी सलिलचंदनचर्चिताय नंदीश्वर प्रमथनाथ महेश्वराय मंदारपुष्प बहुपुष्पसुपूजिताय तस्मै मकाराय नमः शिवाय. शिवाय गौरीवदनाब्जवृंद सूर्याय दक्षाध्वरनाशकाय श्रीनीलकंठाय वृष वृषध्वजाय तस्मै शिकाराय नमः शिवाय. वसिष्ठ कुंभोद कुंभोद गौतमार्य मुनींद्र देवाचिर्तशेखराय चंद्राक वैश्वानरलोचनाय तस्मै वकाराय नमः शिवाय. यक्ष यक्षस्वरूपाय जटाधराय पिनाकहस्ताय सनातनाय दिव्याय देवाय दिगंबराय तस्मै यकाराय नमः शिवाय. पंचाक्षरमिदं पुण्यं पठेत् शिवसन्निधौ शिवलोकमवाप्नोति शिवसे शिवेन सह मोदते.